नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऑनलाईन वेबसाईट्स, व्हॉट्सॲप ग्रुप्स, विविध वधूवर मेळावे एवढे सगळे पर्याय उपलब्ध असूनही आमच्या मुलामुलींचे लग्न काही ठरेना. 40शीत प्रवेश केला तरी ड्रीम बॉय किंवा ड्रीम गर्ल मिळेना. या दोष नक्की कोणाचा आहे बरं? बरेचदा लग्न न ठरण्यासाठी वधूवर संस्थांना दोषी ठरवले जाते. ते किती योग्य आहे याचा वधूवरांनी जरूर विचार करावा. लग्न उशिरा ठरण्यासाठी आपणही जबाबदार आहोत का याबाबत आत्मपरीक्षण करावे. विवाह संस्था वेगवेगळ्या योजना राबवत आपली मदत करत असतात. त्यांचा लाभ घेणे यातच खरे शहाणपण आहे. पुण्यातील नववधू ग्रुप अर्थातच नववधू ग्रुप ऑफ पुणे अनेक वधूवर मेळाव्यांचे आयोजन करत असते. या वधूवर मेळाव्यांची माहिती आम्ही आपल्या चॅनलवर पोस्ट करत असतो. ते व्हिडिओज तुम्ही जरूर बघा आणि मेळाव्यांचा जरूर लाभ घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये नववधू ग्रुप ऑफ पुणे यांच्या वधूवर अंकाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. बरेचदा पालकांना टेक्नॉलॉजीची फारशी माहिती नसल्यामुळे अनेक स्थळे उपलब्ध असूनही कळतच नाही. वेबसाईट कशी वापरायची, ॲप डाउनलोड कसे करायचे, व्हॉट्सॲपवरील स्थळे कशी निवडायची हे न कळल्यामुळे स्थळांपर्यंत पोहोचताच येत नाही. त्यामुळे आजही लग्न जुळवण्यासाठी वधूवर अंक एक उत्तम पर्याय ठरतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनल 7Rounds Infotainment जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. रेवती वैद्य, मुग्धा पत्की, श्रीकांत कुलकर्णी, घैसास काका आणि त्यांच्या सामाजिक बांधिलकी असलेल्या सहकाऱ्यांच्या मदतीने या वधूवर अंकाची निर्मिती करण्यात आलेली आहे. या वधूवर अंकात जवळपास 250 वरांची आणि 235 वधूंची अद्ययावत स्थळे उपलब्ध आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरील उल्लेखनीय स्थळे तुम्हाला या अंकात मिळतील. सर्व समाजातील वय वर्षे 22 ते 55 वयापर्यंतच्या वधूवरांची स्थळे या अंकात उपलब्ध आहेत. या अंकात प्रथम वधूवर, पुनर्विवाहित अशी सर्व सुयोग्य स्थळे आहेत. आंतरजातीय विवाहास मान्यता असणाऱ्या तसेच त्वरित कर्तव्य असणाऱ्या वधूवरांसाठी हा वधूवर अंक खूपच उपयोगाचा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही वाट कसली बघताय? स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आत्ताच संपर्क साधा आणि आपला वधूवर अंक आजच बुक करा आणि अगदी घरपोच मिळवा. अंक मोजकेच असल्यामुळे लवकरात लवकर बुक करा आणि त्याचा आपले लग्न लवकर ठरण्यासाठी जास्तीत जास्त लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.